मी फ्रेश झाले, सुशांतला उठवलं आणि बेड आवरायला घेतला. सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि ही सर्व सकाळची गडबड कशासाठी, तर आज आम्ही जाणार आहोत बाहेर. तर बाहेर कुठे हे तर व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी वृषाली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही जाणार आहोत बाहेर, म्हणून सकाळची सर्व काही कामे आवरून घेतली, छान अशी देवपूजा करून घेतली आणि आम्ही मस्त असं तयार होऊन निघालो. एक जिना उतरून खाली आलो तेव्हाच लक्षात आले आम्ही पिशवीच नाही घेतली. तर बाहेर जाणार म्हणताना पिशवी तर लागतेच ना, म्हणून परत घरी आलो, लॉक काढलं, पहिला पिशवी घेतली आणि पुन्हा आम्ही निघालो. काय मग मंडळी, बघताय ना सकाळचे वातावरण किती छान आणि फ्रेश आहे. अशा वातावरणामध्ये फिरायला जायचं म्हटलं की खूप मज्जा येते. तर आम्ही सर्वात आधी आता जात आहोत लक्ष्मण दादांच्या घरी, म्हणजे सुशांतचे भाऊ इथे राहतात, तर त्यांच्या घरी जात आहोत आणि मग आम्ही सर्वजण मिळून एका ठिकाणी जाणार आहोत. तर इथं आम्ही त्यांच्या घरी आलो आणि त्यांचंही आवरलं होतं, तर आम्ही आता निघणारच होतो. घरातलं आवरेपर्यंत आम्हाला 6:30 इथेच वाजून गेले होते आणि हा अवनीश थोडा सकाळी रुसून बसला होता. तर आम्ही आत्ता प्रॉपर pune city मध्ये आलेलो आहोत आणि आता इथून आम्हाला एक 10-15 मिनटं लागणार होती. तर हा बघताय का shaniwar wada. काय मग मंडळी, येते का आयडिया आम्ही आता कुठे आलेलो आहोत? तर हेच ते ठिकाण जिथे आम्हाला जायचं होतं, श्रीमंत dagusheth हलवाई गणपती मंदिर. तर इथे ना प्रचंड अशी गर्दी राहते आणि दर्शनही व्यवस्थित होत नाही, म्हणून आम्ही असं ठरवलं की होईल तेवढं आपण घरातून लवकर निघू, म्हणजे गर्दीही कमी राहील आणि दर्शनही खूप छान असं होऊन जाईल. तर इथं आम्ही गणपतीला वाहण्यासाठी फूल आणि दुर्वा घेतल्या आणि आम्ही दर्शनासाठी निघालो. तर बघताय ना गर्दीही तशी कमीच होती आणि खूप छान असं दर्शन आम्हाला इथे मिळालं. आणि मी पहिल्यांदाच dagusheth गणपतीला आलेली आहे आणि खरंच खूप छान वाटलं, खूप छान दर्शन झालं. आणि इथे दादांनी पेढे अर्पण केले होते, तर ते प्रसाद म्हणून आता इथल्या भाविकांना वाटत होते. तर साईडलाच एक स्वामी समर्थांचं मंदिरही होतं आणि त्या तशा मंदिरामध्येही मी पहिल्यांदाच आले, तर तीही इच्छा पूर्ण झाली आणि खरंच आज मला खूप छान म्हणजे खूपच छान वाटत आहे. त्यानंतर आम्ही या बाहेरच्या साईडला आलेलो आहोत, जिथं सर्व लोक फोटो काढत आहेत गणपतीचा. तर आम्हीही ते व्हिडिओ फोटो काढले.
साईडला तुळशीबाग आहे हे समजल्यावर कोण जाणार नाही, तर आम्हीही जायचा प्लॅन केला आणि आलो तिथे. पण काय, सकाळी खूपच लवकर आलो, त्यामुळे इथं आम्हाला सगळी तुळशीबाग रिकामी रिकामी पाहायला मिळाली. तुम्ही बघितला आहात का? नाही बघितला तर बघून घ्या. तर आता म्हटलं आलोच आहोत तर बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग निघूया. आम्ही खूप लवकर आलो, त्यामुळे नुकतीच दुकानं लागायला सुरुवात झाली होती. एक दोन दुकानं अशी लागलेली होती. तर म्हटलं आपलं कसं असतंय, घ्यायचं काहीच नाही, मात्र बघायचं सर्व काही असतं. म्हणून आम्ही थोडा टाइमपास इथं केला आणि पुन्हा रिटर्न यायला निघालो. तर येता येता आणि एक दुकान दिसलं जिथे खूप छान असे मॅट होते, जे आपण देवघरामध्ये किंवा आता गणपतीमध्ये किंवा देवाच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये हे वापरू शकतो. तर हा बघा अवनीश दमला बिचारा फिरून फिरून, तर इथं तो बसला होता. आणि त्यानंतर आम्ही पुढे आलो आणि एक दुकान दिसले जिथे शॉर्ट कुर्ती खूप छान होत्या. तर म्हटलं इथेही बघून घेऊया, आवडलं तर घेऊयात, नाही आवडलं तर सोडून देऊयात. तर खूप वेळ बघितल्यानंतर, खूप टाईम इथे घालवल्यानंतर दोन कुर्ती कशाबशा घेतल्या आणि बिलही केलं बरं का. तरीसुद्धा डोक्यामध्ये असं होतंच, लक्ष दुसऱ्या कुर्तीवर जातच होतं. अजूनही विचार चालला होता, घेतल्यात त्या ठीक आहेत की अजून दुसऱ्या बघाव्यात. तर म्हटलं राहू देत, आपण ज्या घेतल्यात त्या फायनल करूया आणि जास्त टाईम न घालता, नवऱ्यांची जास्त चिडचिड न करता आम्ही तिथून कुर्तीच घेतल्या आणि पुन्हा पुढे निघालो. आता कसं आहे, भूकही खूप लागलेली आहे, त्यामुळे म्हटलं की आपण आता इथून निघूया आणि नाश्ता करूया. सकाळी लवकर निघालो त्यामुळे नाश्ताही केलेला नव्हता. तर साईडलाच आम्हाला तिथे स्वामी समर्थ असं डोसा सेंटर दिसलं, तर तिथं आम्ही गरमागरम डोसे ऑर्डर केले आणि छान असा गरमागरम नाश्ता करून घेतला. हां, छान होता चवीला. पोट भरून नाश्ता करून आम्ही पुढच्या ठिकाणी आलो, तेच म्हणजे shaniwar wada, जो आपण मगाशी बाहेरून पाहिला होतात ना तोच. तर इथं प्रचंड अशी गर्दी चालू होती आणि इथे यायचं म्हटलं की आपल्याला आतमध्ये एंट्री करायला एक फॉर्म भरावा लागतो, त्यामुळे इथे गर्दी झाली होती. तो फॉर्म आम्ही भरला आणि आता आतमध्ये एंट्री केलेली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही आतून शनिवार वाड्यातलं दृश्य. तर आता खूप जण लोकं इथं गेलेले आहेत, पण मी पहिल्यांदाच आले, तर मला खूप छान वाटत होतं. आणि बाहेरून एवढ्या कडकडत्या उन्हातून इथं आल्यावर अगदीच थंड वाटून गेलं, कारण इथं खूप छान अशी हिरवीगार झाडं आहेत आणि डोळ्यांनाही छान वाटलं.
Shaniwarwada फिरवत असताना ठिकठिकाणी तुम्हाला असे बोर्ड पाहायला मिळतील. तर या बोर्डांमध्ये त्या ठिकाणाची आणि तिथे जे व्यक्ती राहत होते त्यांची माहिती दिलेली आहे आणि तशीच माहिती आम्ही वाचत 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 संपूर्ण shaniwar wada फिरून घेतला. हे दगडांचं काम इतकं छान केलेलं आहे ना, विचार करा जेव्हा हा shaniwar wada होता तेव्हा किती छान दिसत असेल. आणि या पायऱ्या बघताय का, खूप उंच, पायच थकून गेले अगदी चढेपर्यंत. आणि इथं आलोत आम्ही अशा ठिकाणी जिथे फोटोंसाठी एवढी गर्दी होती, सर्व लोक इथे येऊन फोटोज काढत होते. तर म्हटलं आपणही काढूया. आणि इथून तुम्ही एकदा दृश्य बघून घ्या, खूप छान आहे. तर अशा प्रकारे आम्ही संपूर्ण shaniwar wada फिरून घेतला आणि आता बाहेर आलो. पावसालाही थोडी सुरुवात झाली होती, बारीक बारीक रिमझिम असा पाऊस पडत होता. तर बाहेरच्या ठिकाणी आम्ही थोडे फोटो काढले आणि घरी यायला निघालो. तर येता येता आम्हाला होलसेल फिश मार्केट असे दिसले, म्हणून आम्ही तिथे आलोत. बघूया म्हटलं चांगले असेल, फ्रेश असतील तर मासे घ्यायचे, नाहीतर बघूनच निघायचं. तर इथं आलो आणि जे कधी मासे बघितले नव्हते, जे कधी खाल्लेही नव्हते असे मासे इथे मला पहिल्यांदा बघायला मिळाले.
आणि खूप इथे गर्दी होती, कारण आजचा दिवस जो होता तो होता रविवार आणि रविवारच्या दिवशी प्रत्येकांच्या घरी नॉनव्हेज हे असतंच. तर हा आहे मरळ मासा, जो खायला खूप पौष्टिक असतो असं माझे सासरे म्हणजे बाबा सांगत होते आणि तो मी इथे पहिल्यांदा बघितला. तर त्यानंतर आम्ही खूप विचार केला घ्यायचं काय, आणि असं आमचं काही ठरतच नव्हतं. तर उगाच आम्ही इथं बराच वेळ घालवला. तर एवढे सारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघून आम्ही शेवटी म्हटलं बांगडेच घ्यायचं आणि आम्ही घेतले बांगडे आणि घरी यायला निघालो. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय छान वाटलं हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर असाल तर चॅनल subscribe करायला विसरू नका, लाईक करा आणि खूप साऱ्या लोकांबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि असाच सपोर्ट तुम्ही माझ्या चॅनलला करत राहा, जेणेकरून मी छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. आणि चला तर भेटूया मग अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदात रहा.